हनुमंते ख्याती केली भारी, हा भूत लंका नगरी. सर्प उठले अग्निहोत्री, हरवी द्रव्या माझरी पिपिलिंका.
त्या ठिकाणी अहो मुंग्या सर्प सर्वाचा असणारा नाश झाला. सारे असणारे त्या ठिकाणी सर्व काही त्या ठिकाणी होरपळून गेले असं त्या ठिकाणी सांगू लागले.
जाणून भविष्याची खती, हित सांगे रावणा प्रती. जे होनी आणली सीता सती, विघ्नाची ख्याती ते होनी.
त्या ठिकाणी बिभीषणाने विचार केला, राजे साहेब त्या ठिकाणी अहो तुम्ही काय केलंय म्हणले, इगिनच घरला आणले. इगिन घरला आणल्यानंतर इगिन घरला आल्यानंतर रोग घरी आल्यानंतर त्या ठिकाणी मग रोग घरी आल्यावर काय होणार आहे, साऱ्याला दुखणे येणार. मग साऱ्याचे दुखणे जर घालवायचे असले तर काय करावं लागेल?
मी कनिष्ठ तू तव ज्येष्ठ, बुद्धी सांगू नये स्पष्ट. विघ्न आले अति कनिष्ठ अनिष्ट, विचार श्रेष्ठ विचारी.
त्या ठिकाणी विचारामध्ये बसलं पाहिजे. तुम्ही आज कोण आहेत? सगळ्यात मोठा आहेत. राजा रावणाला बिभीषण बोलू लागला, मी लहान आहे तुमच्यावर. मोठ्याला सांगणं म्हणजे एवढं काही मोठ्यापणा नाही. मोठ्याला सांगणं मोठेपणा आहे का? अहो मोठ्याचा अपमान आहे. म्हणून त्या ठिकाणी मोठ्याला सांगताना भेद भेदच सांगावं लागतं. बिभीषण बोलू लागला, परवानगी दिली तर मी सांगतो. अशा प्रकारे पण सांगायची वेळ आली म्हणून तुम्हाला सांगतो म्हणले, सीताजी आणलेली आहे का? हे इग्न आपल्या घरी आलेलं आहे.
एकले श्रीरामाचे वानर, मारिला संख्ये निशाचर. विध्वसिले लंकापुर, तुम्ही समग्र असताही.
त्या ठिकाणी बिभीषण सांगू लागला, एवढे मोठे तुम्ही असताना एकच वाननेर आलं, लंकेचा होरपळा केला, कितीक वीर मारल्या गेले, तुम्ही इतके मोठे असताना कुठे गेलतात?
तुमचे माथा देऊन पाओ, मारिला खया.